चला लवकर. ओके, चला या पटापट लाईव्ह सर्वजण. ओके, नमस्कार मित्रांनो, लेक्चर सुरू झालेले आहे आपलं आणि आजचं जे लेक्चर आहे, आजचा पेपर क्रमांक तेरा, पेपर क्रमांक तेराचं जे लेक्चर आहे ते असणार आहे. आणि हे लेक्चर आपण फक्त आपल्या बॅचच्या विद्यार्थ्यांसाठी ठेवलेले आहे. सध्या फक्त बॅचचेच सगळे विद्यार्थी लाईव्ह असतील, नंतर दुसरे विद्यार्थी लाईव्ह येतील. चलो ओके, पहा पहिल्या प्रश्नाकडे जातो मी डायरेक्ट. सर्वांचं स्वागत करतोय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांना ज्यांना विद्यार्थ्यांना मुंबई स्पेशल ही जी टेस्ट सिरीज आपली लावायची आहे त्या सर्व विद्यार्थ्यांनी या नंबरवरती एस एम एस करा, या नंबरवरती व्हॉट्सअपला एस एम एस करा, जेणेकरून आपल्याला मुंबईची टेस्ट सिरीज या ठिकाणी मिळू शकते. फक्त बॅचमधले विद्यार्थी लाईव्ह आले असेल तर कमेंट करा. पहिलाच पेपर आहे, अतिशय छान आहे. भाषेची देवाणघेवाण म्हणजे भाषेचा व्यवहार व्यवस्थित रीतीने चालवण्यासाठी काही नियम ठरवण्यात आले आहेत. या नियमांना काय म्हणतात? मित्रांनो, जे नियम आहेत ते जे नियम आहेत त्यांना काय म्हणतात? व्याकरण म्हणतात. आणि व्याकरण हे जे आहेत ह्या व्याकरणावरतीच मराठी भाषेचं सर्व काही व्यवहार चालतात, म्हणूनच ह्या व्याकरणाला शब्दानुशासन असं म्हणतात. काय म्हणतात ह्या व्याकरणाला? शब्दानुशासन. आणि कोण म्हटले हे? महर्षी पतंजली. आलं लक्षामध्ये? कोण म्हटले असं? महर्षी पतंजली म्हटले, लक्षात ठेवा. ऍक्च्युअली लेक्चरला फक्त क्लासचेच मुलं असतील, सध्या कोणी नसणार आहे, त्यामुळे मी एकदम व्यवस्थित करतो. तुम्ही नंतर ना सगळेजण ज्यावेळेस लाईव्ह, ज्यावेळेस मी ते लेक्चर पब्लिश करेल त्यावेळेस तुम्ही सर्वजण पहा. आता मी अनलिस्टेड लेक्चर केलेले ते आजच्या दिवसापुरतं फक्त, का जे फक्त माझ्या बॅचचेच विद्यार्थी या ठिकाणी ते लेक्चर पाहू शकतील, बाकीचे नाही पाहणार. नंतर ना तुम्हाला सर्वांना नंतर उद्या दिसेल ते. ओके, ठीक आहे. मराठीतील आद्य ग्रंथ कोणता? विवेक सिंधू. याच्यावरती मुकुंदराजांचा, लीला चरित्र माहीम भटांचं. आलं लक्षामध्ये? येस. पुढच्या क्वेश्चन जातो आपण. ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या विचारल्या अक्षरांच्या समूहाला जर काही अर्थ प्राप्त झाला तर त्यास काय म्हणतात? ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या समूहाला जर काही अर्थ प्राप्त झाला तर त्याला काय म्हणतात? आता लक्ष द्या इकडं, जर ठराविक क्रमाने आलेले अक्षर असतील किंवा अक्षरांचा जर समूह, अक्षर म्हटले ना, मग अक्षरापेक्षा मोठं काय असणार आहे? शब्द असणार आहे. अक्षरापेक्षा मोठं काय? शब्द. म्हणून त्याचं उत्तर काय असणार आहे? शब्द आहे. त्याचं काय असणार आहे? राईट आन्सर असणार आहे शब्द. आलं लक्षामध्ये? पहा, स्वर आहे आधी ज्याच्या हसा नाही तो असा या असा शब्द येतो. स्वर आहे आधी ज्याच्या असा तो खालीलपैकी कोणता वर्ण योग्य आहे? मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला वर्ण दिसत आहेत, पहा या ठिकाणी क, स, स्व आणि ख. मित्रांनो स्वर आहे ज्याच्या आधी असा तो त्याला स्वरादी असं म्हणतात. त्याला काय म्हणतात? स्वरादी असं म्हणतात. आणि स्वरादी दोन आहेत, एक म्हणजे विसर्ग आणि दुसरं म्हणजे अनुस्वार. एक म्हणजे विसर्ग आणि दुसरं म्हणजे अनुस्वार. ह्या दोन स्वरादी आहेत, एक आहे विसर्ग आणि एक आहे अनुस्वार. हे दोन या ठिकाणी स्वरादी आहेत, बरोबर? विसर्ग आणि अनुस्वार. मग या ठिकाणी विसर्ग कुठे दिसतो आपल्याला? फक्त पर्याय क्रमांक चार, बरोबर? पर्याय क्रमांक चार मध्ये विसर्ग दिसतो म्हणून उत्तर काय त्याचं? चार उत्तर हे एकदम बरोबर आहे, राईट. पुढच्या क्वेश्चन जातो आपण. ज्याचा स्वतंत्रपणे विचार, स्वतंत्रपणे उच्चार बोललेले काय, स्वतंत्रपणे उच्चार करता येत नाही अशा वर्णांना काय म्हणतात? ज्याचा स्वतंत्र उच्चार करता येत नाही, आलं लक्षात, ज्याचा उच्चार हा स्वतंत्रपणे करता येत नाही अशा वर्णांना काय म्हणतात? मित्रांनो स्वतंत्रपणे उच्चार ज्याचा करता येत नाही त्या वर्णाला काय म्हणतात मित्रांनो? व्यंजन म्हणतात. कारण का व्यंजन प्लस स्वर बरोबर अक्षर, आलं लक्षामध्ये? म्हणजे व्यंजन हे कधीच स्वतःचे होऊ शकत नाही, त्यांना कंपल्सरी स्वरांवरती मदत घ्यावी लागते, म्हणून तर त्यांना परवर्ण असं म्हणतात. कारण का ते कोणताही व्यंजन जर पूर्ण वर्ण व्हायचं असेल तर त्याच्या अंती काय आपल्याला स्वर हा यावाच लागतो, त्याच्या अंती स्वर यावाच लागतो. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, चालते. चला पुढे बघा. शांतता या शब्दातील अनुस्वाराचा उच्चार खालीलपैकी कोणत्या शब्दातील अनुस्वारासारखा होतो? थोडंसं फास्ट घेतो आज, अनलिस्टेड लेक्चर असेल, नंतर ज्यावेळेस मी पब्लिश करेल त्यावेळेस तुम्ही सगळेजण व्यवस्थित पाहून घ्या. आता यांनी काय सांगितलंय? शांतता. आता अनुस्वाराच्या पुढे काय आलाय? त आलाय. अनुस्वाराच्या पुढे त आलाय म्हणजे काय? हा अनुस्वार आहे, म्हणजे काय? अनुस्वाराच्या पुढे त आलाय. त जर अनुस्वाराच्या पुढे आला असेल तर त, थ, द, ध आणि न म्हणजे हे अनुनासिक यायला पाहिजे. मग या ठिकाणी शांतता, अंबर, प, फ इथं येत नाही, इथं येत नाही, इथं येत नाही, ते फक्त संतपशी येते. कारण का थच्याच गटातील अनुनासिक म्हणजे शांततेसारखा दुसरा कोणता शब्द असणार आहे? संत हा शब्द काय असणार आहे? शांततेसारखा असणार आहे. ओके, पुढचा क्वेश्चन का जातो आपण आता. पुढचा क्वेश्चन पहा. विद्यामृत, विद्यामृत या संधीचा योग्य प्रकार. मित्रांनो इकडे लक्ष द्या व्यवस्थित. विद्या प्लस अमृत याचा अर्थ काय? विद्या प्लस अमृत म्हणजे विद्या म्हणजे इथं काय आलाय? आ आलाय, आणि इथं काय आलाय? अ आलाय. आ प्लस आ बरोबर काय होतो? आ. म्हणजेच सरळ सरळ दीर्घ प्लस ऱ्हस्व बरोबर दीर्घ. आणि जर दोन्ही एकाच जातीतील आले आणि त्याच्यापासून एक त्याच जातीचा दीर्घ स्वर तयार झाला तर त्याला आपण म्हणतो दीर्घत्व स्वर संधी. नीट बारकाईने लक्ष द्या बरं का, दीर्घत्व स्वर संधी किंवा एकाच जातीतले असल्यामुळं सजातीय स्वर संधी. आलं लक्षामध्ये? एकाच जातीतले असल्यामुळे त्याला आपण सजातीय स्वर संधी असं सुद्धा देखील त्याला म्हणतो. आलं लक्षामध्ये? सजातीय स्वर संधी देखील म्हणतो. ओके, त्यानंतर पुढला पहा, चला, सजातीय स्वर संधी. आता पुढे घ्या, पुढचा क्वेश्चन का जातो आपण, पुढचा पाहू शकता आपण. संधी होताना जवळजवळ येणाऱ्या दोन वर्णापैकी दोन्ही व्यंजने असतील, इथंच विषय संपला. किंवा पहिला वर्ण व्यंजन आणि दुसरा वर्ण जर स्वर आहे तर त्याला कोणती संधी म्हणतात? म्हणजे व्यंजन, पहिला व्यंजन आणि दुसरा पण व्यंजन, म्हणजे शेजारी शेजारी जर दोन्ही असतील व्यंजन प्लस व्यंजन तर काय होणार ते व्यंजन संधी होणार आहे. कोणती संधी होणार आहे? व्यंजन संधी. पर्याय क्रमांक दोन is right answer. आजचा पेपर क्रमांक तेराचं विश्लेषण आपण करून घेऊ राहिलो या ठिकाणी. जाऊन, हा इथं नीट लक्ष द्या. आता जाऊन इथं नीट लक्ष द्या, इथं बऱ्याच जणांना गडबड होणार. इथं संधी काय झाली, आज पेपरला खूप कमी मार्क आले, त्याचं कारण आहे याचं सगळ्यांनी पर्वरूप आणि पररूप मध्ये गेलेत. मित्रांनो जाऊनची संधी काय, संधी होत नाही, याचं कारण काय आहे पहा. जा प्लस ऊन, या ठिकाणी स्वर आहे आ आणि या ठिकाणी स्वर आहे उ. आता पहिला गायब करायचा का दुसरा गायब करायचा, कोणता गायब करायचा? हा लक्षामध्ये पहिला स्वर गायब करायचा की दुसरा स्वर गायब करायचा, कोणता स्वर गायब करता येत नाही ठिकाणी आपल्याला. पहिल्याची पण गरज आहे आणि दुसऱ्याची पण गरज आहे. म्हणजे रूल काय सांगतो, जर जर दोन दीर्घ स्वर एका पुढे एक आले, जर दोन दीर्घ स्वर एका पुढे एक आले तर शक्यतो त्याची संधी होत नाही, म्हणजे जाऊनची संधी होणार नाही. पर्याय क्रमांक तीन. पुढचा क्वेश्चन, विकृती म्हणजे नेमकं काय? मित्रांनो विकृती म्हणजे नेमकं काय याचं उत्तर अगदी बरोबर आहे का, मूळ शब्दात झालेला बदल. पर्याय क्रमांक चार. कसा? कारण का प्रकृती, प्रकृती म्हणजे काय, मूळ शब्द आहे. प्रकृती म्हणजे काय, मूळ शब्द. आणि विकृती म्हणजे काय, मूळ शब्दात झालेला बदल. विकृती म्हणजे काय, मूळ शब्दात झालेला बदल, याला काय म्हणायचं, विकृती म्हणायचं, बरोबर ना. कमेंट्स करा बरं, एक ते एक दोघं जण लाईव्ह आले ते आपले याचे ग्रुप मधले. ओके, हा मूळ आवाज येतोय ना, मूळ शब्द आणि मूळ आलं लक्षामध्ये. हा म्हणजे मूळ शब्दात झालेला बदल, मूळ शब्दात झालेला बदल म्हणजे काय, प्रकृती. म्हणजे स्वाती हा झाला प्रकृती, तर स्वातीने ही काय झाली, विकृती. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, चलो. धर्मीवाचक नामाचे किती उपप्रकार पडतात? मित्रांनो हा क्वेश्चन मध्ये बरेच जण गडबड झाले, ते जे तीन दिसतात ना ते पुस्तकात ते वेगळे. आणि लक्षामध्ये धर्मवाचक वेगळं आणि धर्मीवाचक वेगळं, धर्मवाचक वेगळं आणि धर्मीवाचक वेगळं. धर्मवाचक म्हणजे बाळांनो भावाचक नाम, धर्मीवाच धर्मवाचक म्हणजे कोणते, भाववाचक नाम. मी तुम्हाला धर्मीवाचक असा पर्यायामध्ये टाकलेले आहे प्रश्नामध्ये. धर्मीवाचक, धर्मीवाचक म्हणजेच कोणते दोन प्रकार, एक म्हणजे विशेष नाम, एक म्हणजे विशेष नाम याला धर्मीवाचक नाम मध्ये टाकतात, आणि दुसरं म्हणजे सामान्य नाम. सामान्य नाम आणि विशेष नाम यांना धर्मीवाचक म्हणतात, तर भाववाचक नामाला धर्मवाचक असं म्हणतात. ओके, ठीक आहे. त्यानंतर विशेष नाम, विशेष नाम हे नेहमी एक वचनी असते, परंतु विशेष नाम जर अनेक वचनात आले तर ते काय होते बाळांनो, ते सर्व साम ते सामान्य नाम बनते. कर कसं? ओके, आमचा गणू कसं? आमचा गणू म्हणजे सचिनच, आमचा गणू म्हणजे सचिनच. आता या ठिकाणी गणू गणू विषय नाही बोलले, सॉरी सचिन विषय नाही बोललेले या ठिकाणी, कोणाविषयी बोलले? गणू विषय बोलले. पण गणू विषय बोलत असताना सचिनची काय दिली त्याला? उपमा कोणाची दिलेली? उपमा सचिनची दिलेली. गणू विषय बोलत असताना उपमा कोणाची दिली? उपमा ही सचिनची दिलेली आहे. लेक्चर हे अनलिस्टेड आहे, त्यामुळे मुलं लाईव्हला राहणार नाही कोणीच. लेक्चर मी थोडंसं फास्ट घेतोय, त्याचं कारण का अनलिस्टेड लेक्चर आहे. ज्यावेळेस लेक्चर माझं पूर्ण होईल त्याच्यानंतर आठ तासानंतर ते लेक्चर सर्वांना पाहायला भेटेल, याची सर्वांनी पाहिलं नोंद घ्या. ओके, गणू विषय नाही बोल, सचिन विषय नाही तर गणू विषय बोलले. म्हणजे एखादं विशेष नाम जेव्हा उपमेत जातं त्यावेळेस ते विशेष नाम न राहता काय होतं? सामान्य नाम होतं. आलं लक्षामध्ये? किंवा विशेष नाम हे नेहमी एकवचनी असतं, परंतु विशेष नाम जर अनेक वचनात गेलं तर आता हे गणूचं हे एक सांगितलं आणि दुसरं नियम म्हणजे जो आपला प्रश्न विचारलाय त्याचं म्हणजे काय, आमच्या गावात आता पाटील विशेष नाम आहे बरोबर, पण आमच्या गावात पाच पाटील आहे. कधी लक्षात ठेवा, अनेक वचन झालं हे आता विशेष नाम न राहता काय झालं? सामान्य नाम झालं. लक्षात ठेवा, काय झालं हे? सामान्य नाम. त्यानंतर निर्जीव वस्तूचे लिंग, निर्जीव वस्तूचे लिंग काल्पनिक तर प्राणी मात्रांचं लिंग. मित्रांनो ज्या निर्जीव वस्तू असतात त्यांचं लिंग कधी पण लक्षात ठेवा आपण काल्पनिक धरत असतो, त्यांच्या जडत्वानुसार काल्पनिक. मात्र प्राणी मात्र असतील तर त्यांचं लिंग कसं असतं? वास्तविक लिंग असतं. आपल्याला प्राणी समजतो, प्राणी दिसतो, प्राणी कळतो आणि त्याच्यावरून आपण त्याचं लिंग ठरवत असतो. वडिलांनी माझ्यासाठी, संपला विषय, साठी आला, मी त्या दिवशी सांगितलंय काय, साठी आला रे आला का कधी लक्षात ठेवायचं, चतुर्थी विभक्ती असते. माझ्यासाठी नवीन मोबाईल घेतला, माझ्यासाठी घेऊ नाही तर तुझ्यासाठी घेऊ नाही तर कोणासाठी घेऊ, साठी आला रे आला का त्याचं उत्तर काय असणार आहे? नवीन अं, चतुर्थी असणार आहे. त्याच्या नाकाला धार लागली, लक्ष द्या इकडं, त्याच्या नाकाला धार लागली. मित्रांनो नाकाला धार लागली म्हणजे त्याचं हे नाक आहे, त्याच्या नाकाला धार लागली, आलं लक्षात, धार खाली आली, इथं खाली धार पडली, त्याने सर्दी झाली त्याला, ती परत रिटर्न जाणार आहे का इकडं? नाही. म्हणजे ती नाक आणि धाराचं काय होणार आहे? वियोग होणार आहे. वियोग, वियोग म्हणजे काय? दुरावा होणार आहे, दुरावा. ती परत एकमेकाला भेटणार आहेत का? नाही. म्हणजे काय? अपादान. त्या ठिकाणी काय होऊ शकतो? पर्याय क्रमांक दोन अपादान. त्यानंतर संख्या विशेषणाचे एकूण उपप्रकार किती? मित्रांनो संख्या विशेषणाचा गणनावाचक, क्रमवाचक, आवृत्तीवाचक, पृथकत्ववाचक आणि अनिश्चित असे किती प्रकार पडतात? पाच प्रकार पडतात. ओके, अद्वितीय हा प्रश्न मी तुम्हाला उद्या परत विचारेन. अद्वितीय विशेषणाचा प्रकार ओळखायला सांगितलंय, सांगा बरं, कमेंट करा बरं, अद्वितीय कोणाला माहिती? अद्वितीय विशेषणाचा प्रकार, अद्वितीय बाळांनो, अद्वितीय म्हणजे लक्षपूर्वक आहे का इकडं? अद्वितीय म्हणजे लक्ष द्या, अद्वितीय म्हणजे विशेषण, जे संख्या विशेषण बऱ्याच जणांना वाटतं ते, पण अद्वितीय म्हणजे याचा अर्थ द्वितीय म्हणजे दोन असा होत नाही. अद्वितीय म्हणजे त्याच्यासारखा तोच. अद्वितीय म्हणजे काय? त्याच्यासारखा तोच, त्याच्यासारखा तोच. मी हे का फास्ट केले, मी अनलिस्टेड लेक्चर का ठेवले आपल्या मुलांनाच का? कारण का ज्यावेळेस तुम्ही पुन्हा लेक्चर पाहता बऱ्याच जणांना वेळ भेटत नाही, नंतर पाहता त्यावेळेस काय होतं, आपण ज्यावेळेस बोलतो लाईव्ह मध्ये ते खूप तुम्हाला ऐकावं लागतं. मग आता मी थोडं प्रॉपरली फास्ट मध्ये सांगेल, तुम्ही फक्त क्वेश्चन पेपर सोडून ओपन करून ठेवायची आणि अनालिसिस बघत चालायचं. आलं लक्षामध्ये? कारण का हे लेक्चर तसं पण मी तुम्ही ज्यांनी बॅचला प्रवेश घेतलाय त्यांच्यासाठीच घेतो, आणि जे नवीन आहेत त्यांना बॅचला ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही याला ऍडमिशन ह्या नंबरला मेसेज करा. नेक्स्ट क्वेश्चन का जातो आपण, अद्वितीय झालं. ओके, खालील वाक्यातील संयुक्त क्रियापद असणार अद्वितीय कळलं ना? हे गुणविशेषण आहे. काय हे गुणविशेषण? लक्षात ठेवा, संख्या विशेषण नाही, गुणविशेषण आहे. का गुणविशेषण? अद्वितीय म्हणजे त्याच्यासारखा तोच, दुसरा कोणीच नाही, म्हणजे ते त्याला गुण आहे त्याच्यातला, का तो चांगला आहे असं त्याच्यात गुण आहे. आलं लक्षामध्ये? खालील वाक्यातील संयुक्त क्रियापद असणार. मित्रांनो, संयुक्त क्रियापदाचं पहिले एक कन्सेप्ट सांगतो. संयुक्त क्रियापद असं राहतं का दोन धातू, दोन धातू पण क्रिया एकच, क्रिया काय एकच झाली पाहिजे. धातू दोन पण क्रिया एक झाली पाहिजे. मग इथं बघा, बाळा एवढा लाडू खाऊन जा, खाऊन जा म्हणजे बाळा इथं लाडू खा आणि मग परत जा, असा त्याचा अर्थ होतो. आई रोज मंदिरात जाऊन येते, जाऊन येते म्हणजे जाते आणि येते, दोन क्रिया होतात. बाळा एवढा वर्तमानपत्र वाचून जा, वाचून जा म्हणजे इथं वाच आणि मग जा, दोन क्रिया होतात. मात्र बाळा रोज अभ्यास करत जा, अभ्यास कर आणि कुठं जा, कुठं जायचं अभ्यास कर, कुठंच नाही, म्हणजे काय करत जा म्हणजे अभ्यास कर. आलं लक्षामध्ये? फक्त अभ्यास कर असा त्याचा अर्थ होतो. ओके, म्हणून संयुक्त क्रियापद पर्याय क्रमांक तीन राईट आहे. आलं लक्षामध्ये? संयुक्त क्रियापद पर्याय क्रमांक तीन एकदम राईट आहे. नेक्स्ट क्वेश्चन, त्यांचा आंबा खाऊन झाला, प्रयोग ओळखा. खाऊन झाला, आलं लक्षामध्ये? खाऊन झाला हे सुद्धा काय या वाक्यातलं संयुक्त क्रियापद आहे. आणि जर संयुक्त क्रियापद जर प्रयोगामध्ये आपल्याला दिसत असेल, खाऊन झालं म्हणजे काय झाले, क्रिया नुकतीच संपली. काल आंबा खाल्लो आपण, आज म्हणणार आहे का त्यांचा आंबा खाऊन झाला? जर काल आंबा खाला तुम्ही काल, आणि आज म्हणणार आहे का आपण त्यांचा आंबा खाऊन झाला? नाही. म्हणजे क्रिया जर नुकतीच संपली असेल, लक्षात ठेवा, क्रिया जर नुकतीच संपली असेल तर त्याचा प्रयोग असतो मित्रांनो समापन म्हणजे समाप्ती, समापन कर्मणी पर्याय क्रमांक चार. आणि लक्षामध्ये पुढे बघा, चोराच्या मनात चांदणं, चोराच्या मनात चांदणं या अर्थ विरुद्ध अर्थाची म्हण ओळखायची होती. अति सोपा क्वेश्चन. चोराच्या मनात चांदणं याच्या विरुद्ध अर्थाची विचारली होती. जर समान अर्थाची जर विचारली असती तर समान अर्थाची असती खाई त्याला खाऊ खाऊ, ही समान अर्थाची, मात्र विरुद्ध अर्थाची म्हणजे चोराच्या मनात चांदणं म्हणजे ज्याने काहीतरी गुन्हा केला त्याला भीती वाटणार, बरोबर, पण ज्याने काहीच केलं नाही त्याला कसली भीती? मग काय कर नाही त्याला डर कशाला. आलं लक्षामध्ये? कर नाही त्याला डर कशाला. हा आजचा आपला लाईव्ह सेशनचं विसावं क्वेश्चन. पुढं, मानेला उचलितो बाळ मानेला उचलितो, ओके, नाही ग बाई फणा काढून नाग डोलतो. म्हणजे काय मित्रांनो, मानेला उचलितो बाळ मानेला उचलितो, नाही ग बाई फणा काढून नाग डोलतो. आता दृष्टांत संपलेला इथं, लक्षामध्ये दृष्टांत संपलाय. व्याजस्तुती म्हणजे खोटेच बोलणे आणि व्याजोक्ती म्हणजे खोटं बोलणे. फक्त व्याजस्तुती म्हणजे खोटी स्तुती करणे आणि व्याजोक्ती म्हणजे खोटा प्रकार सांगणे, म्हणजे खोटं सांगणे, कारण खोटं सांगणे. राहिला कोणता? भ्रांतिमान. आलं लक्षामध्ये? हा, मग आता उत्तर काय येण्याचं सांगा, काय उत्तर यायला भाव याचं सांगा बरं तुमच्या मतेने. तुम्ही आज पेपर सोडवला सर्वांनी, पेपर सोडवला सर्वांनी, बरोबर? हा आपला नंबर आहे, याच्यावरती मेसेज करा. ओके, ठीक आहे, सांगा. मानेला उचलितो बाळ मानेला उचलितो, नाही ग बाई फणा काढून नाग डोलतो. म्हणजे ते बाळ मानेला उचलतं पण ते काय सांग, नाही रे बाई नाग डोलतो, फणा काढून काय होते का नाग डोलतो, असं काय ते सांगू राहिले का फणा काढून नाग डोलतो. मग याचं उत्तर काय राईट? भ्रांतिमान म्हणजे काय? भ्रम होतोय, भ्रम होणे. लक्षामध्ये व्याजस्तुती म्हणजे वरवर खोटी, व्याजोक्ती म्हणजे खोटं बोलणे, डायरेक्ट डायरेक्टली खोटं बोलणं. मग इथं यांनी काय केले, मानेला उचलितो बाळ मानेला उचलितो, नाही ग बाई फणा काढून नाग डोलतो. सांगा बरं उत्तर. फक्त बॅचचे मुलं लाईव्ह, बाकी मुलं लाईव्ह नाही त्या ठिकाणी, त्याच्यामुळे लक्षात घ्या तुम्ही फक्त बॅचचे मुलं असल्यामुळं मी फास्टमध्ये घेतोय. तुम्हाला हे लेक्चर नंतर ज्यावेळेस पाहायचं त्यावेळेस तुम्ही नंतर परत पाहू शकता, काही विषय नाही किंवा काही अडचण नाही. अरे वा छान, बरोबर आहे, उत्तर बरोबर आहे. सांगा पटापट. आज हे तेरा नंबरचं लेक्चर आपलं, आजचं हे तेरावं लेक्चर, हे तेरा नंबरचं जे लेक्चर आहे आपलं, हे तेरा नंबरचं लेक्चर झालं का हे उद्या तुम्हाला नऊ वाजता पब्लिश होईल तिथं. आलं लक्षामध्ये? चला सांगा पटापट काय येईल, काय येणार आहे मग? भ्रांतिमान म्हणजे त्यांना काय झालंय, तो भ्रम झालेला आहे, बरोबर ना? भ्रांतिमान अलंकार याचं काय उत्तर आहे. घ्या पुढं. मराठी व्याकरणात अभंगाचे एकूण प्रकार किती? मराठी व्याकरणात अभंगाचे एकूण प्रकार किती? किती प्रकार आहे अभंगाचे सांगा. अभंगाचे प्रकार किती मित्रांनो? मोठा अभंग, काय मोठा अभंग आणि छोटा अभंग म्हणजे लहान अभंग, अशा अभंगाचे एकूण किती प्रकार आहेत? दोन प्रकार, लक्षात ठेवा. प्रकार किती? पर्याय क्रमांक तीन, उत्तर नंबर दोन, दोन प्रकार. ओके, पुढे बघा, पुढच्या क्वेश्चन का जातो आपण आता. पद्यातील, पद्यातील बोलल्या, पद्यातील म्हणजे कविता पुन्हा पुन्हा येणाऱ्या पहिल्या चरणाला काय म्हणतात? म्हणजे आपण ते नाही का एखादं गाणं, एखादी कविता, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हे आपण वारंवार म्हणतो, त्याला काय म्हणणार आपण? ध्रुवपद म्हणतो. म्हणजे आपण ते एखादी वळ म्हणतो आणि परत त्याच्यात एखादी जी ध्रुव असतं ध्रुवपद, हे परत डबल डबल म्हणतो आपण, परत इकडं होतं परत ध्रुवपद म्हणतो, परत इकडं होतं परत ध्रुवपद म्हणतो, मग त्याला काय म्हणतात? ध्रुवपद. बायको या शब्दाचा समानार्थी असणारा शब्द कोणता? बायको या शब्दाचा समानार्थी असणारा शब्द कोणता? मित्रांनो नारी, ललना, आबला ह्या तिघांचा अर्थ बाई असा होतो, महिला असा होतो. आलं लक्षात? महिला असा होतो. महिला म्हणजे बायकोच असा अर्थ होत नाही, लक्षात ठेवा. तर बायकोचा अर्थ काय? दारा म्हणजे काय? बायको. आलं लक्षामध्ये? पत्नी, दारा. आलं लक्षामध्ये? म्हणजे काय होतं? बायको असल्याचं मिनिंग होतो किंवा असल्याचा अर्थ होतो. ओके, चला पुढं. ओके, पुढं घ्या. ताटावरुनी पाटावर आणि परत पाटावरुनी ताटावर या म्हणीचा योग्य अर्थ ओळखायचा आहे. म्हणींचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे, म्हणी जर ओळखायच्या असतील तर मी तुम्हाला सांगितलंय कशा प्रकारे कशा पद्धतीने, उद्या पण मी लवकरच लेक्चर घेईन थोडंसं, कशा पद्धतीने किंवा कशा प्रकारे आपण म्हणी या ठिकाणी हे करू शकतो हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आलं लक्षामध्ये? मग आता इकडे लक्ष द्या, ताटावरून पाटावर आणि परत पाटावरून ताटावर याचा अर्थ काय होऊ शकतो मित्रांनो? मग आता बघा, ताट शब्द आहे याच्यात, पाट शब्द आहे, पाट शब्द आहे आणि ताट शब्द आहे, म्हणजे असा पर्याय शोधायचा की ज्याच्यात ताट आणि पाट शब्द नकोय. या ठिकाणी ताट शब्द आहे, संपला. या ठिकाणी ताट शब्द आहे, संपला. या ठिकाणी ताट शब्द आहे, संपला. आयुष्यारामात जगणे काही काम न करणे याचं उत्तर राईट आहे. आलं लक्षामध्ये? ओके, चला आता पुढं. अं, मित्रांनो, ही जे होतं, हा जे लेक्चर होता आपलं, हे मराठीचे वीस क्वेश्चन होते आणि या मराठीच्या वीस क्वेश्चनचं आपण पूर्णपणे विश्लेषण याच्यामध्ये केलं होतं. राहिलेले जे वीस क्वेश्चन आहेत आपले, राहिलेले वीस क्वेश्चन आहेत आपले, ह्या वीस जे राहिलेले पंचवीस क्वेश्चन, सॉरी हे पंचवीस क्वेश्चनचं मराठीच्या पंचवीस क्वेश्चनचं आपण विश्लेषण करून घेतलं. राहिलेले जीकेचे जे पंचवीस क्वेश्चन होते, आजचं जे आठचं लेक्चर आपलं, ते आठचं लेक्चर होणार नाही काही कारणास्तव, त्याच्यामुळे आज आठला दुसरं लेक्चर असल्यामुळे आपलं आठचं लेक्चर होणार नाही. हे पंचवीस, कारण मी दुपारी पण एक लेक्चर टाकले म्हणून हे लेक्चर मी फक्त मराठी पंचवीस प्रश्न घ्यायचे, यातलेच भाग तेरातले भाग दोन, पेपर क्रमांक तेरा, आलं लक्षामध्ये? पेपर क्रमांक तेराचा, पेपर क्रमांक तेराचा भाग दोन, आलं लक्षामध्ये? जीके आणि चालू घडामोडी, आलं लक्षामध्ये? जीके आणि चालू घडामोडी, आलं लक्षामध्ये? उद्या उद्या नऊ किंवा दहा वाजता ते लेक्चर होईल आपलं. आलं लक्षामध्ये? नऊ किंवा दहा वाजता उद्या ते लेक्चर आपलं होईल. आलं लक्षामध्ये? इथून पुढं सव्वीस पासून पुढचे जे क्वेश्चन आहेत ते उद्या होतील. आलं लक्षामध्ये? मात्र जे कोण नवीन विद्यार्थी असेल, ज्यांना टेस्ट सिरीजला प्रवेश घ्यायचा असेल, अजूनही प्रवेश घेतला नसेल, तर या नंबरवरती मेसेज करा. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, चालतंय मित्रांनो, धन्यवाद, thank you. भेटू आपण परत पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत तुमची रजा घेतो. आज मी कमी काय घेतो कारण तब्येत ठीक नाही माझी आज पाहिजे तेवढी, कारण मी आज दोन तीन लेक्चर झाले माझे दिवसभरात, पाहिजे तेवढी व्यवस्थित तब्येत नाही, घसा थोडासा दुखतोय, त्याच्यामुळे मी आज लवकर थांबतोय. शो पूर्ण लेक्चरच्या ऐवजी आपण अजून याचं राहिलेलं लेक्चर ते उद्या सकाळचं आपण ते लेक्चर घेऊ आणि उद्याचं लेक्चर जे आठचं लेक्चर आहे ते उद्या आठ वाजताच होईल. Okay, thank you so much, धन्यवाद. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.